एक धाव स्कोर कार्डवरती जतन केली जाईल. आणि होय, एक धावेच्या साहाय्याने स्कोर कार्ड पुढे जातोय. ऑफिशियल पंचांचा इशारा. मैदानाच्या आतमध्ये षटक क्रमांक दुसरं संपुष्टात. पहिला बारा चेंडूंचा खेळ या ठिकाणी समाप्त झाला. जिथे बॅटिंग करत असताना श्री क्षेत्रपाळ पुये संघाने तब्बल एक गड्याच्या मोबदल्यामध्ये अठ्ठावीस धावा स्कोर कार्डवरती बनवल्यात. इथून मात्र इक्वेशन बदलताना आपल्याला पाहायला मिळेल. बारा चेंडू आणि तब्बल
आपला ते बत्तीस
बत्तीस धावांची आवश्यकता आहे. म्हणजे
बत्तीस
बारा चेंडू आणि तेहतीस धावांची आवश्यकता आहे. एकंदरीत आपण इक्वेशन पाहायला गेलो ना तर सोळा पूर्णांक पाचच्या सरासरीने जायचं आहे. जिथे मैदानाच्या आतमध्ये बॅटरच्या भूमिकेत आपण पाहतोय स्वप्नील, त्याचबरोबरीला आकाशला पाहतोय. आकाशच्या बॅटमधून एक षटकार एक चौकार येताना पाहायला मिळाला आहे. यावेळेचा बॉल भिरकावून लावला आहे. चेंडू अनएक्सेप्टेड उसळी धारण करत असताना स्क्वेअर लेगच्या हॅलो चौकार.
अकरा बॉल एकोणतीस.
एकोणतीस
चार्जिंग संपली.
हॅलो येस, आपण एकंदरीत पाहायला गेलो तेहतीस धावांची आवश्यकता असताना पहिल्या चेंडूवरती चौकार आलाय. आकाश थांबणाऱ्यातला नाही आहे. यावेळेचा ball sweet sound middle of the bat, उंची जास्त दुरी कमी. या मॅचची खऱ्या अर्थानं गोल्डन विकेट झाली असती, परंतु आपण पाहिलं ना क्षेत्ररक्षक सागर मात्र या ठिकाणी चुकी करताना पाहायला मिळाले. एकंदरीत पुढील येणारे चेंडू सांगून जातील, सागरने नक्की कॅच सोडले की खऱ्या अर्थाने आजच्या दिवसातील ही महत्वपूर्ण मॅच सोडले. जिथे आपण पाहिलं ना साधंही सिंपल आणि सरळ झेल आपल्याला पाहायला मिळाली होती. जिथे क्षेत्ररक्षक डाऊन the ball येत असताना चुकी करताना पाहायला मिळाले सागर. सागर अशा चुका करत नाही आहे, परंतु मॅच आपण पाहिली खूप मोठी आहे. हाय व्होल्टेज मॅचमध्ये सातत्यानं चुका होताना पाहायला मिळतात. यावेळेचा बॉल आडव्या बॅटने केलेत, एक धाव तर झाली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होणार का? येस, नक्कीच प्रयत्न तर झाला आहे. आणि बघता बघता दुहेरी धाव देखील स्कोर कार्डवरती येताना पाहायला मिळते. दोन धावेच्या साहाय्याने स्कोर कार्ड पुढे जातोय. जिथे आपण पाहतोय तब्बल
छत्तीस धावा.
छत्तीस या अंकावरती बॅटिंग करत असताना श्री क्षेत्रपाळ पुई एक गड्याच्या मोबदल्यामध्ये एक चांगल्या प्रकारची बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये आपल्याला बॅटर आकाशची पाहायला मिळते. ज्याप्रमाणे त्याचे शॉर्ट सिलेक्शन राहिलेत, अगदी मैदानाच्या आतमध्ये चौफेर त्याची फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळाली आहे. त्याच्या बॅटमधून एक षटकार तदनंतर एक चौकार आपल्याला पाहायला मिळतो. त्याच वेळेला सिंगल डबल त्यांनी मैदानाच्या आतमध्ये चालू ठेवले. ही खूप महत्त्वाची गोष्ट असणार आहे. थेंबे थेंबे तलेसाचे एकेरी दुहेरी धावा घेऊन सातत्यानं आपण पाहतोय स्कोर कार्डला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि होय, आता मात्र इक्वेशन बदलताना आपल्याला पाहायला मिळालं आहे. भाई किती पाहिजेत?
नऊ चेंडू आणि पंचवीस धावांची आवश्यकता आहे. मॅच गेलेली नाही आहे, मॅच बनू शकते, कारण मैदानाच्या आतमध्ये जोपर्यंत आकाशासारखं वादळ तैनात आहे ना तोपर्यंत पुई संघ या मॅचमध्ये पुन्हा एकदा शिरकाव करू शकतो, यात तीळ मात्र शंका नसणार आहे. चला जास्तीचा वेळ घेऊ नका, आपल्याला वेळेचं बंधन असेल. आपल्याला टायमरच्या भूमिकेत आदरणीय कुणालजी पवार सर पाहायला मिळतील. एक चांगल्या प्रकारचा कामकाज त्यांचं देखील आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळाला आहे. त्याचबरोबरीने जितेंद्रजी बामुगडे सर असतील, कालच्या दिवसातील बर्थडे बॉय म्हणून त्यांच्याकडे आपण पाहिलं, एक चांगल्या प्रकारचा कामकाज त्यांचं देखील पाहायला मिळतो. नऊ चेंडू पंचवीस धावा. यावेळेचा बॉल हाफ ट्रॅकर बॉल, आडव्या बॅटने खेळायचं होतं, शफल तर झाले होते, चेंडूचा बॅटचा संपर्क तर नाही आहे. टेक the single, एक धाव याही चेंडूवरती येताना पाहायला मिळते. एक धावेच्या साहाय्याने स्कोर कार्ड पुढे जातोय, जिथे आपण पाहतोय तब्बल सदतीस धावा स्कोर कार्ड वरती लागल्यात. त्याचप्रमाणे मैदानाच्या आतमध्ये ऑफिशियल पंचांच्या भूमिकेत आपण दीपकजी गुजर सरांना पाहतोय, त्याचबरोबरीने भास्करजी साटमकर सरांना पाहतोय. क्रिकेटची बराच काल सेवा केलेलं केलेले व्यक्तिमत्व मैदानाच्या आतमध्ये आपण स्क्वेअर लेग रिजनमध्ये पाहतोय. भास्करजी साटमकर साहेब एक लेजेंडरी क्रिकेटर. यावेळेचा बॉल दिशाहीन पद्धतीचा बॉल यावेळेस हाताळला गेलाय. लॉंग स्टॉप रिजनमध्ये क्षेत्ररक्षक नाही आहे. चेंडू दान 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 करत मर्यादा ओलांडली आहे. हा खणखणीत चौकार. वाईड प्लस चार, एकूण पाच धावा येताना पाहायला मिळाल्यात. यात पाच धावेच्या साहाय्याने स्कोर कार्ड पुढे जातोय, जिथे आपण पाहतोय तब्बल बेचाळीस या अंकावरती. आता मात्र इक्वेशन बदललंय, जिथे आपण पाहतोय तब्बल किती पाहिजे बाबा? सात चेंडू आणि वीस धावांची आवश्यकता. आणि व या महत्वपूर्ण मॅच मध्ये मनोजजी पवार साहेबांचं देखील आगमन झालंय, त्यांचं देखील स्वागत करूयात. स्कोर बोर्ड कडून थोडीशी चुकीची दुरुस्ती झाली आहे. आठ चेंडू आणि वीस धावा. किती पाहिजे? आठ चेंडू आणि एकोणीस धावा. हेच वाईट आणि चार, एकूण पाच धावा आल्या. हरकत नाहीये, चुका माणसाकडून होत असतात, थोडेसे कोऑपरेट करा. आठ चेंडू आणि एकोणीस धावा. या वेळेचा बॉल हाफ ट्रॅकर बॉल, आडव्या बॅटने मागे खेळायचं होतं, चेंडूचा बॅटचा संपर्क नाही आहे. लेग स्टिकला मिस करणारा बॉल, यावेळी पंचांचा इशारा, it's a wide चेंडू. धावफलक अवांतर धावेच्या साहाय्याने पुढे जाईल, जिथे आपण पाहतोय तब्बल त्रेचाळीस धावा स्कोर कार्ड वरती लागल्यात. षटक क्रमांक तिसरं प्रगतीपथावरती आहे. रनवेवरती आपण सर्वेशला पाहतोय. एकंदरीत आपण पाहिलं ना, सर्वेशने या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली होती, मात्र तिचं सोनं होताना आपल्याला पाहायला मिळाले नाही आहे. काऊ कॉर्नरच्या दिशेने सागरने सोडलेला तो झेल खूप महत्वाचा राहील. यावेळेचा ball, you miss I will be definitely furniture destroy. फलंदाज बाद.
एक बॉल एक बॉल.
Thank you DJ. म्हणजे एकंदरीत आपण पाहायला गेलो ना, आकाश हे नाव नाही आहे तर आकाश हे एक ब्रँड आहे. मैदानाच्या आतमध्ये आपण पुई संघाकडून आकाशला पाहतोय आणि होय मुख्य व्यासपीठावरती आपण लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून आकाशजी कडव सरांना पाहतोय, ज्याने आपल्या साऱ्यांनाच इम्प्रेस केलंय, ज्याने पूर्ण अखंड महाराष्ट्राचं लक्ष या स्पर्धेवरती वेधून घेतलंय. सहा चेंडू आणि बारा धावांची आवश्यकता. रनवेवरती आपण पाहतोय नितेश दाखल झाले आहेत. नितेशला मात्र आता आपल्या बटवाऱ्यामधून विविध ब्रह्मास्त्र हाताळणं तितकंच गरजेचं राहील. पहिला बॉल दुहेरी धाव अर्जित केली गेली आणि हो या दोन धावेच्या साहाय्याने स्कोर कार्ड पुढे जातोय, जिथे आपण पाहतोय तब्बल एकावन्न धावा स्कोर कार्ड वरती लागल्यात. जर ही मॅच सॅमीने जिंकून दिली तर आदरणीय नितीनजी साठे साहेब याचकडून तब्बल पाचशे रुपयाचे कॅश प्राईज असतील सॅमीसाठी. या वेळेचा बॉल बॅटची लिडिंग एज घेतली आहे. Caught behind wicket, one more wicket down. आणखी एक धक्का बॅटिंग करत असताना क्षेत्रपाल.
मध्ये आपण पाहतोय चार चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता. या मॅचची गोल्डन विकेट खऱ्या अर्थानं आकाश डगआउट मध्ये परतताना आपल्याला पाहायला मिळाले. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आहेत. साहिल, यावेळेचा बॉल मागे खेचायचं होतं, आता मात्र या ठिकाणी विकेट सॅक्रिफाईस केले जाईल. लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी साहिल आपले विकेट सॅक्रिफाईस करताना पाहायला मिळाले. आणखी एक धक्का बॅटिंग करत असताना श्री क्षेत्रपाल पुई या संघाला. त्याचबरोबरीने आपण पाहतोय कोलाड ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे माजी अध्यक्ष आदरणीय नितीनजी साठे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी कॅश प्राईज असणार आहे. सॅमीने जरी मॅच विके विजयी करून दिली तर सॅमीसाठी या ठिकाणी तब्बल पाचशे रुपयाचं कॅश प्राईज असेल. ही मॅच प्रतिष्ठेची आहे, ही स्पर्धा मानाची आहे, जिथे आपण पाहतोय शिवशंभो गोवे मानाचा चषक सेमीफायनलची पहिली मॅच. यावेळीचा बॉल, यावेळीच बॉल समोरची दिशा निवडली आहे. फटका तर चांगला आहे आणि होय या फटक्यावरती चार धावा देखील आल्यात. हा चेंडू सीमारेखा पार, चौकार. आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशिवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, कारण अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. मला अडवणारी भिंत अजून तैनात राहिली नाही आहे. आणि होय अगदी त्याची या फटक्यामध्ये आक्रमकता आपल्याला पाहायला मिळाली. डीप एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या दिशेने मार्ग काढणारा फटका सजला गेला आणि होय चार धावा देखील येताना पाहायला मिळाल्या. आता मात्र इक्वेशन बदललंय, दोन चेंडू आणि सहा धावा. विजयाची माल घालणारा फटका सॅमीच्या बॅटमधून येणार का? यावेळेचा बॉल, यावेळेचा बॉल बॅटची लिडिंग एज घेतली. या मॅचची गोल्डन विकेट आणि आशेचं किरण फलंदाज सॅमी.
अध्यक्ष साहेब षटकाराला एक हजार करू का तयार? येस, नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी या चेंडूवरती जर षटकार आला तर नितीनजी साठे साहेब यांच्याकडून एक हजार रुपयाचं कॅश प्राईज, त्याच बरोबरीने प्रवीण भाऊ धामणसे साहेब यांच्याकडून एक हजार रुपयाचं कॅश प्राईज. ही मॅच खूप महत्वाची आहे. या चेंडूवरती षटकार येणं तितकाच गरजेचं राहील. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपण अभिजितला पाहतोय. नितेशचं कौतुक करणं गरजेचं. एक चेंडू सहा धावा आणि या वेळेचा बॉल लालच दिली, गुगली हातलली आणि होय आपण पाहतोय या मानाच्या शिवशंभो चषकामध्ये फायनलला जाणारा पहिला संघ शिवप्रेमी डोलवर संघ आपल्याला आजच्या दिवसातून भेटलेला आहे. अभिनंदन शिवप्रेमी डोलवर संघ, हार्ड लक श्री क्षेत्रपाल पुई संघ. डीजे मधील शिवशंभो गोवेची मानाची स्पर्धा आणि या मानाच्या स्पर्धेमध्ये सेमीफायनलची मॅच आपण खेळलात आणि होय सेमीफायनलची मॅच खेळत असताना अगदी ती मॅच आपण गाजवलीत. अगदी अंतिम टप्प्यामध्ये सात चेंडू आणि बारा धावांची आवश्यकता असताना एक महत्वपूर्ण गोलंदाजीचा स्पेल तुमचा पाहायला मिळतो. एकंदरीत आजच्या गोलंदाजीबद्दल काय सांगाल?
गोलंदाजीबद्दल सांगायचं झालं तर मी ज्या प्रकारे माझ्या संघाने मला पहिल्या सामन्यामध्ये माझ्यावर विश्वास दाखवला, मी पहिल्या सामन्यामध्ये एकदम चांगली गोलंदाजी केली, त्यामुळे मला आज कुठेतरी खेळण्याचा कॉन्फिडन्स आला. नंतर दुसऱ्या सामन्यामध्ये पाच षटकांऐवजी चार षटकांचा सामना झाला. पहिल्या सामन्यामध्ये मी पाच षटके पाचवं षटक हाताळलं होतं. परत मला माझ्या संघाने म्हणजे माझ्यावर विश्वास दाखवला, चौथं षटक मला हाताळण्याची जबाबदारी दिली, तिथे माझा कॉन्फिडन्स अजून वाढला. आणि आता जेव्हा बारा धावांची आवश्यकता होती तेव्हा मला माझ्यावर विश्वास होता, म्हणून मी डायरेक्ट बॉलिंगसाठी पुढेच गेलो, डायरेक्ट बोललो की मी टाकतो शेवटची ओव्हर. मला माझ्या म्हणजे जी मी गोलंदाजी करणार होतो त्याच्यावर मला पूर्ण विश्वास होता की मी या बारा धावा डिफेन्स करू शकतो आणि त्याच प्रकारे मी गोलंदाजी केली आणि म्हणजे सक्सेसफुल झालो आणि माझ्या संघाला अंतिम फेरी अंतिम सामन्यामध्ये नेऊन ठेवण्यामध्ये पात्र ठरलो.
येस, खूप चांगलं वक्तव्य या ठिकाणी केलं. स्वतःवरती विश्वास, आता स्वतःवरती विश्वास असेल ना तर आयुष्याची लढाई कुठूनही जिंकता येते. एकंदरीत आपण पाहायला गेलो या मानाच्या आणि सन्मानाच्या चषकामध्ये उद्याचे फायनल खेळण्यासाठी आपण तयार झाले आहात. एकंदरीत या सामन्याबद्दल काय सांगाल?
खरंच खूप म्हणजे पहिले जेव्हा टॉस झाला तेव्हा मी आमच्या म्हणजे टीममधल्या दोन प्लेयरना बोललो की जर पहिले टॉस झाला, आपल्या बाजूने टॉस झाला तर पहिले फलंदाजी स्वीकारायची आहे. कारण की काय होतं, प प्रथमतः आम्ही दोन्ही सामने चेस केले होते, त्यामध्ये म्हणजे विरुद्ध संघाचा असा निर्णय होता की यांना चेसिंगला थोडं गडबडतात, त्यामुळे जो रिषभचा जो निर्णय होता म्हणजे अपोजिट टीमचा टीमचा तो त्याचा निर्णय चुकला होता. त्याने जर पहिले फलंदाजी स्वीकारली असती तर सामन्याचं चित्र आता काहीसं वेगळं असतं. कारण मी एवढं नक्कीच सांगू शकतो, चेसिंग करताना आमची टीम थोडीफार हडबडते, परंतु जेव्हा पहिली बॅटिंग असेल ना आम्ही कोणालाच ऐकत नाही, म्हणजे जेवढा जास्तीत जास्त स्कोअर मारण्याचं होईल तेवढा मारतो आणि मला माझ्या संघावर पूर्ण विश्वास होता आणि आम्ही साठ प्लस धावा मारल्या आणि त्या रोखण्यामध्ये सुद्धा यशस्वी झालो आणि अंतिम सामन्यामध्ये सुद्धा आम्ही धडक मारलेले आहे. आता काय होईल ते उद्या.
Yes, thank you so much. उद्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला डोलवल संघ एकदा जयघोष करूयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचप्रमाणे आपण पाहतोय आजच्या दिवसातील प्लेअर ऑफ the डेचा मानकरी, ज्याने खऱ्या अर्थाने बॅटिंग करत असताना डोलवर संघ प्लेअर ऑफ the डेचा आपण मानकरी करणार आहोत. थोडेसे कोऑपरेट करा प्लीज. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय आजच्या दिवसातील प्लेअर ऑफ the डेचा मानकरी, ज्याने बॅटिंग करत असताना तब्बल त्याच्या बॅटमधून त्रेचाळीस धावा येताना पाहायला मिळाल्या आणि रनवेवरती दाखल होत असताना तब्बल गोलंदाजी मार्कवरती असताना त्याने तीन विकेट आपल्या खात्यामध्ये जमा केला. असा प्लेअर ऑफ the डेचा मानकरी ठरतोय सर्वेश धामनसे. वन अधिकारी आदरणीय श्यामजी गुजर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सर्वेश धामनसे याला गौरव करण्यात येईल.
बरं, हरकत नाहीये. सर्व जे आपल्या तोंडाने फार कमी बोलतात, परंतु त्यांची बॅट खूप काही बोलून जाते. पुन्हा एकदा भेटणार आहोत आपण उद्या याच ठिकाणी. तत्पूर्वी माझे हे धावणारे शब्दरूपी धावणाऱ्या घोड्यांना या ठिकाणी लगाम लावतो आणि आपली रजा घेतो. Thank you.